नमस्ते, आज मी कोथिंबीरची भजी करते, पण ती वेगळ्या पद्धतीची करते. अशी लांब लचक अशी कोथिंबीर निवडायची, धुवून घ्यायची आणि अशी लांब लचक त्याची भजी करायची. आपण मिरचीचे करतो त्या टाईपची. तर आता ही कोथिंबीर मी धुवून चाळणीवरती अशी सुकत ठेवली. आता त्याच्यासाठी आपल्याला काय लागेल, मी एक मोठी वाटी बेसन घेतले, छोटी वाटी तांदळाचं पीठ घेतले, ओवा, बडीशेप आणि आपल्याला ओली मिरचीचा ठेचा वापरायचा आहे, थोडासा हिंग, हळद आणि मीठ. आता हे आपण पीठ एकत्र करू. त्याच्यामध्ये थोडा हिंग टाकू. कोथिंबीरची वडी, कोथिंबीरचे पराठे, बारीक कोथिंबीर चिरून त्याची भजी, असं सगळं काय आपण बनवलेलं आहे, फक्त ह्या पद्धतीने बनवलेले नाही आहे, तर म्हटलं ते बनवूया. म्हणून ही आता मी बाजारातून चांगली कोथिंबीर आणली. सगळा ठेचा नाही लागणार, नाही तर. थोडी हळद आणि चवीनुसार मीठ. तिखट नाही वापरायचं आहे आपल्याला. पण सोडा पण नाही भजीला वापरत, कधीच नाही आहे. हे बघा, असं पातळ पीठ भिजवायचं, जास्त घट्ट पण नाही, जास्त पातळ पण नाही. आता अशा जुड्या करून घ्यायच्या. जर असं तुमच्याकडे एकदमच असली कोथिंबीरची फांदी म्हणा, बंच म्हणा, तर ते पण तुम्ही बोलू शकता. जास्त जाड पण नाही घ्यायची आणि जास्त पातळ पण नाही घ्यायची, म्हणजे ती भजी दिसायला पण छान दिसते आणि होते पण कुरकुरीत. आणि कवळे देठाची घेतली तरी चालते, कवळे देठ चांगले शिजतात. असं जरा पसरून घ्यायचं. हे आपली कोथिंबीरची कुरकुरीत भजी.
टिश्यू पेपरवरती काढून घ्यायची आणि गरमागरम खायला घ्यायची. हे बघा, गरम आहेत. आता एका बाऊलमध्ये काढून घेते मी ते. कोथिंबीरची कुरकुरीत भजी आवडली, शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.